जय महाराष्ट्र, जय खानदेश. तर पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर लिटरली यार, कालच्या दिवशी आपण शेतात गेलो होतो, तर इतकी जीवावर येऊन गेली होती, कारण की नुसती लाईट पण नव्हती. घडी घडी लाईट येत जाय येत जाय करत होती आणि जे काम आपलं टाईमशीर व्हायला पाहिजे होतं ते होतच नाही यार. त्यामुळे आपलं ते मी तुम्हाला म्हटलं होतं गव्हाचं ठिकाणी दाखवायचं मग तुम्हाला की कशा प्रकारे पाणी भरलं होतं, काय होतं. तर म्हणजे खूप फजिती झालं होतं आता पाणी भरत असताना. सो चला, मी आज शेतात जाईन तर तुम्हाला दाखवतो मी आज तिकडचा एरिया की कशा प्रकारे आपण पाणी भरलं होतं आणि कशा प्रकारे आपला फजित्या उडाल्या होत्या पाणी भरत असताना. बाकी बघू शकता तुम्ही आपली राधे वगैरे. तर सकाळी मिल्किंग झालेली आहे दूध काढून सण. सो एकदा आपल्याला लाईव्ह मिल्किंग दाखवणे तुम्हाला की किती दूध देते राधे. तर तो जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की इतके लिटरपर्यंत तिची अपेक्षा आहे. सो ती फर्स्ट लॅक्टेशनमध्ये ती किती दूध देते, तर त्यावरती आपण एक लाईव्ह व्हिडिओसुद्धा बनवणार आहोत. बाकी गाईज, आता आपण तिला सोडूयात, कारण की तिला सकाळी आपण दूध वगैरे काढलं, त्यानंतर तिला ढेप वगैरे खायला दिली होती. त्यानंतर तिला आता म्हणजे आता बाहेर ऊन पडायला लागलं, तर म्हणजे तिला रोजची सवय आहे की आम्ही दूध वगैरे काढून झालं की थोडं पण काही ऊन पडलं तर आम्ही तिला बाहेर आणतो, म्हणजे थंडीचं तिला सूर्यकिरण भेटायला पाहिजे, गरमाट. सो चला तिला काढू, बघा कशी काय. राधे, ए राधू, चला तर तिला फटाफट काढू आणि त्या शंभूला सुद्धा काढून तुम्हाला दाखवतो मी आता शंभू कसा दिसायला लागलेला आहे. तर आणि तिकडे देखील चारा आहे, हा देखील चारा आहे. हा या राजाचा काही खूप म्हणजे अशी वैतागून गेलो होतो मी, कारण की आपण एवढा शेतातला आपला ओरिजिनल चारा आणला सोयाबीनचा. सोयाबीनचा चारा सहसा कुठे भेटत नाही, बाकी आपल्याला शेतात होता म्हणून आपल्याला हा चारा भेटला. आणि चारा सोयाबीनच्या चाऱ्यामुळे गाय ही जास्त दुधावरती येते, हालत चांगली बनते, पण ती खायचं नावच नाही घेत होती, कारण तिला कधी सवय येत नव्हती. तिला बांधून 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 कधी खूप दिवसानंतर तिला फायनली सवय लागली आणि आता अशी खाते आहे गाईज की विचारू नका. आणि बघू शकता हे अशा काड्या वगैरे राहिल्या तर हे इतकं फेकण्यात जाते, बाकीचं हे अजून खाईन ती. तिचा गाईज असं आहे की सकाळी मला पीठ टाकून नाही पण दिलं चालेल, फक्त दुधाच्या टायमात थोडं पीठ व आणि मीठ द्यावं लागते. पण बाकी रात्रीच्या वेळी गाईज तिला पीठ टाकावं लागते, तोपर्यंत ती जेवतच नाही डायरेक्ट. आणि जर ती रात्री नाही जेवली तर मग सकाळी मिल्किंग नाही होणार. सो तिला पीठ वगैरे आपल्याला सोयाबीन, गहू, त्यानंतर मका असे तीन मिश्रण करून सण आपण तिला पीठ देतो खाण्यासाठी. हे बघा आपले राधू आणि हा आपला शंभू.
सकाळी आम्ही येतोय तोपर्यंत त्याने दूध पिऊन घेतलं होतं. फक्त आम्हाला अर्धा लिटर दूध भेटलेलं आहे बस. बाकी तिला जवळ बांधलं असल्या ना काहीच तिने म्हणजे सकाळी बिलकुल त्या शंभूजवळ चालली गेली होती, चिपकून गेली होती त्याला, आणि त्यामुळे तिने फटाफट फटाफट दूध पिऊन घेतलं. म्हणजे हे काय फर्स्ट टाइमला झालेलं नाही, हे म्हणजे 2-2 3-3 दिवस आड होतच राहते. आता त्याला जागा चेंज करावी लागेल त्याची बांधायची. आणि बघू शकता हे कशी बघते तर बाहेर जाण्यासाठी. हे पहा, तिला माहिती आहे आता हा आपल्याला बाहेर काढेल म्हणून बाहेर जाण्यासाठी. आणि हे बघा शंभू, आणि हे बा कशी टॉयलेट करतोय तो इकडे. बस मुत्र्या गणपत, बस ना बस ना बेटे शंभू. तर चला आपण त्याला बाहेर काढूया. चाल चाल, इकडे कुठे चालली आहे? व्हिडिओ चालू आहे ना ग राधे, इकडे ये. आणि चला चला. आणि आपला हा शंभू.
सो गाईज, आपण शेतामध्ये आलेलो आहे, म्हणजे आताच नाही तर केव्हाचे आलेलो आहे, पण लाईट चालू होती. सो म्हटलं ब्लॉगिंग स्टार्ट करायच्या अगोदर म्हटलं जोपर्यंत लाईट आहे तोपर्यंत फटाफट फटाफट फवारा मारून घेऊ, नाही तर काल सारखं अजून वेळ नको यायला पाहिजे आपल्यावरती. सो अजून आज तर लाईट चांगल्या प्रकारे आहे. बाकी गाईज, तुम्ही माझ्या हातात बघू शकता आपल्याला मोरपीस हे शेतात सापडलेलं आहे. भरपूर जणांना वाटते की काय पण सांगतो यांच्या शेतामध्ये कुठे मोर वगैरे असं आहे, पण आता दिवसा लोक असतात शेतामध्ये, तर सो त्यामुळे मोर वगैरे असे बाहेर निघत नाही. पण संध्याकाळी जसे 5-6 होतात त्या टायमाला हरणं इथं पळायला लागतात, त्यानंतर मोरांचे आवाज, त्यानंतर मोरंसुद्धा दिसतात भरपूरदा, त्यानंतर नीलगाय वगैरे. सो शेतामध्ये जंगली प्राणी म्हणजे असे असतात. पण बघू शकता तुम्ही, आज तुम्हाला प्रूफ सुद्धा दाखवतोय मी मोरचा. तर हे आपलं पिसारा सापडलेला आहे शेतामध्ये. बाकी भाऊ तिथं फवारा मारतोय. त्यानंतर ही जी इकडची बाजू आहे ती ही पूर्ण मी कव्हर केलेली आहे. त्यानंतर इथली थोडी बाजू ही मी कव्हर केलेली आहे. बाकी आता भाऊ म्हणतो की मी सुद्धा मारतो, तू थांब जरा, तू रेस्ट कर. सो म्हटलं चला रेस्ट वगैरे करू, काहीतरी ब्लॉगिंगला सुरुवात करूया. बाकी भाऊ आता फवारा मारतोय. आणि आता हे काही फवारा वगैरे मारून झाला की जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला मी आपला गहू जिथं लावलेला आहे प्लॉटमध्ये तिथं घेऊन जाईन तुम्हाला, आणि कशा प्रकारे तिथं आपण वाफे केलेले आहेत, म्हणजे गहू कसा लावलेला आहे, आणि त्यानंतर आपण कशा प्रकारे पाणी भरलेलं आहे, आणि त्या काय काय फजिती झाल्या होत्या आपल्याला त्या गहूला पाणी सोडत असताना. सो मी तुम्हाला सर्व काही सांगेल. बाकी हे आपलं पहिलं वर्ष आहे हरभरा पिकाचं. मागच्या म्हणजे आपण कापूसाची सुरुवात केली होती, कापूस हे पीक घेतलं होतं. त्यामध्ये खूप जण सांगत होते की खूप काही किचकट असते कापूस, खूप काही म्हणजे स्ट्रगल वगैरे करावं लागतात कापूसमध्ये. पण सो काही नाही गाईज, कारण की देवाचं पाणी असतो तर पाणी तर ऑलरेडी भेटतच असते, पाणी द्यायची काही गरज नसते, फक्त त्याला आळी वगैरे, त्यानंतर ते जास्त पाण्यामुळे कपाशी उठत नाही, सो त्याला मटेरियल वगैरे द्यायची, फवारे वगैरे करायची गरज असते. बाकी जास्त तर मेहनत केव्हा असते, ज्या टायमाला कापूस हे उगवणीला येतो, म्हणजे कापूस फुटतो आणि ते ऐन वेळी दिवाळीची वेळ असते त्याच टायमाला कापूस हा फुटायला सुरुवात होतो आणि त्यामुळे म्हणजे सण पण समजत नाही आणि ते कापूस कापूस त्यानंतर आपलं एकट्याचं शेत नसते, खूप सारे शेतं असतात, त्यामध्ये मजुरांचं म्हणजे डिवायडेशन होऊन जाते, म्हणजे मजूर भेटत नाही, तर त्यामुळे खूप काही म्हणजे मेहनत करावी लागते कापसामध्ये. पण बघूया. आणि कापसाला काही इतकं मेहनत करून सुद्धा काही जास्त भाव नसतो, त्यामुळे म्हटलं भाव आता अजूनपर्यंत तरी कपाशी विकलेली नाही आहे, अजूनपर्यंत स्टोरच करून ठेवावी लागलेली कपाशी. बाकी आता ज्या टायमाला भाव येईल त्या टायमाला किती भाव येतो काय येतो ते आपल्याला प्रॉफिटेबल ठरते का, तर त्यावरती आपण करूया. आपण 3 एकरमध्ये कापूस लावला होता, प्रति एकरी आपल्याला 5 क्विंटलचा कापसाचा एव्हरेज भेटलेला आहे. बाकी बघू आता. त्यानंतर आपण आता हरभरा घेतलेला आहे, तिथं गहू लावलेला आहे. आता आपल्याला गहू हा प्रॉफिटेबल ठरतो की हरभरा, ते सुद्धा आपण सांगणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. बाकी चला आता थोडंसंच बाकी आहे एवढा, त्यानंतर तिकडचा भाग बाकी आहे एवढाच, एवढा भाग झाला की आपण सुद्धा फ्री होऊन जाऊ. त्यानंतर जेवण वगैरे करू आणि नंतर मग आपलं तिथं गहू लावलेला आहे त्या प्लॉटमध्ये जाऊ. बाकी मोरपीस बघा किती मस्त आहे, इतूसा मोरपीस आहे, म्हणजे मोठे मोठे बघितले होते मी, पण एवढं काही बघितलं नव्हतं. आणि हो एकदा मला सापडलेलं इथं एवढंसंच होतं का फक्त मोरपीस, एवढ्या साईजचं एवढंच असेल एवढंच, ते सुद्धा छान होतं. पण त्याला जो असा कलर आहे याला तसा कलर नव्हता जास्त, बाकी एकदम परफेक्ट आहे. पहिलेचे लोक मोरपीसनी लिहित होते, आता तर पेन निघाले त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, पण बाकी ते भारी दिसते. मित्रांनो आपला आजचा हा दुसरा दिवस. कालच्या दिवशी आपण काही म्हटलं आता तुम्हाला काय सांगावं की असं केलं तसं केलं, असं भरा तसं भरता. सो म्हटलं उद्याच्या दिवशी आपण म्हटलं पाणी भरणारच आहोत. सो म्हटलं तर मला डायरेक्ट प्रॅक्टिकली दाखवू की कशा प्रकारे पाणी भरता गव्हामध्ये. सो बघू शकता तुम्ही आपला इथं आपण कॉक सोडलेला आहे. हे माझ्या हातात फावडं आहे. फावडं खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करते गाईज यामध्ये, कारण की जसे आपण जे नाल्या वगैरे फोडणे असतात याच्यामधल्या, आता बघू शकता तुम्ही डायरेक्ट मी तुम्हाला सांगत नाही कारण तुम्हाला काहीच समजणार नाही या गोष्टीमध्ये. जर मी तुम्हाला डायरेक्ट प्रॅक्टिकली दाखवलं तर तुम्हाला सगळे कळेल. तर बघू शकता तुम्ही इथून पाणी फ्लो करते, ते पाणी ह्या चाळीतून येते आणि इथं या चाळीत आपण सोडलेलं आहे पाणी. तर आता ह्या पाण्याला बंद करण्यासाठी आपल्याला ही माती इथं लावावी लागेल आणि याची जी बाजूची चाळी आहे ही फोडावी लागेल, मग ते पाणी इथून या चाळीत फ्लो करेन. सो अशा प्रकारे हे ओपनचं पाणी देतात.
गहू हा ठिबकवर सुद्धा येतो, स्प्रिंकलवर सुद्धा येतो आणि ओपन पाण्याने सुद्धा येतो. पण सर्वात जास्त उत्पन्न म्हणजे ओपन पाण्यालाच जे भेटते गाईस. पण ओपन पाण्यामध्ये खूप सारी मेहनत आहे. सो आपण या पहिल्या वर्ष आहे आपलं हे, सो म्हटलं चला ट्राय करून बघू ओपन पाणी कसं आहे. तर आपल्याला याबद्दल काही नॉलेज नाही होतं, पण यार काय क्षेत्रात उतरले की बरोबर थोडं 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 का होईना पण जमायला लागते. अजून सुद्धा मला काय प्रॉपर जास्त येत नाही, पण हो 70% तरी मला अप्रोक्स येतच असेल आता. कारण की पहिल्या दिवशी आम्ही भरलो होतं गाईस, तर रात्रीच्या टायमाला आम्ही आलो होतो इथं 10 वाजता, रात्री 10 वाजता ते सकाळी 5 वाजेपर्यंत लाईट असते. सो आम्ही वडील, भाऊ आणि मी, आम्ही 3 जण आलो होतो शेतामध्ये आणि पूर्ण रात्रभर पाणी भरलं होतं. मग त्या टायमाला काहीच समजत नव्हतं, कारण की कधी काहीच म्हणजे बघितलं सुद्धा नव्हतं कशा प्रकारे पाणी भरता काय भरता. हा म्हटलं अशा प्रकारे भरत असतील, सो आम्ही भरत होते. पण बाकी आता यायला लागलं कशा प्रकारे पाणी भरता. तर बाकी बघू शकतो मी तिथं भाऊ आणि 3 दंडे आहेत आपल्या या शेतामध्ये. इकडचं जसा ही अशी आडवीन आली तशा 3 आडव्यान आल्या आहे इथे, तिथं त्या ठिकाणी भाऊ उभा आहे तिथं आणि तिथं पुढे एक आहे. पुढचं आम्ही पाणी भरून झालेलं आहे. सो भाऊ तिथं अर्ध्यापर्यंत पाणी पोहोचलो ना, तिथं पाणी भरतोय आणि इथून इथं मी उभा आहे. जर भाऊ म्हटला की इथून आता पाणी बंद कर, इकडचं जे पाणी आहे ते पूर्ण झाले भरून सण, सो मी इकडनं बंद करेल. बंद करू? तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, आपलं या लाईनमध्ये चालू होतं पाणी. भाऊन तिथून सांगितलं की पाणी भरून झालेलं आहे त्या पुढच्या नाल्यांमध्ये सुद्धा. सो आपण तिथून बंद करायचं होतं. सो आपण मग इथून ही जी माती आहे या मातीला हात नाही लावायचा, ही जशी तशी राहू द्यायची. फक्त जी इथली बाजूची जी माती असते ती फक्त साईडला करून द्यायची. बघू शकता तुम्ही, असं प्लसचं साईन इथं तयार झालेलं आहे आणि आता इथून पाणी हे तिकडे फ्लो होते. आता ही सुद्धा चाडी भरली की आपण हे पाणी ही माती इथं लावून देऊ आणि इथून पाणी या नालीमध्ये फ्लो होईल. सो अशा प्रकारे पुढे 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 जात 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 हे करावं लागते. हा ढाई इकडे, सो इथल्या ज्या आपण चाड्या आहे ह्या आपण भरून घेऊ. त्यानंतर तिथं मागून आपण वॉल चालू करू आणि मग मागून वॉल चालू केल्यानंतर ते पाणी इकडं फ्लो होईल. मग इथून आपण पाणी भरत भरत शेवटपर्यंत जिथं पाण्याच्या दिशेने जाऊ. सो अशा प्रकारे आपलं शेत हे पूर्ण ओलं होऊन जाईल. सो अशा प्रकारे गाईस. आणि गव्हाला आपल्याला 4 ते 5 दिवस हे निघण्यासाठी लागलेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे गहू हा निघालेला आहे. आणि हो गाईस, पण ओपनच्या पाण्यामध्ये खूप सारं नुकसान होते. जसे की आता आपण या चाळीमध्ये गहू टाकलेला आहे, तर या गव्हाच्या टायमाला गाईज म्हणजे आपण फावड्याने माती इकडे तिकडे इकडे तिकडे करतो. सो त्यामध्ये खूप सारं म्हणजे गहू हा डॅमेज होतो. त्यानंतर असं ही व्हाईट माती आहे, भुरांची माती आहे, म्हणजे काळी आणि भुरान माती मिक्स आहे. सो त्यामुळे हे जे वरम आहे ते फुटत नाही. बाकी तिथं मध्ये ब्लॅक कलरची माती आहे गाईस, काळी. सो त्याची अशी पावडर फॉर्ममध्ये निघत नाही ती. सो असे मोठे मोठे ढेगार निघतात काळ्या मातीचे. तर त्यामुळे ती रोटर सुद्धा फिरवलं तर बारीक नाही होत. फक्त ते उन्हाळ्यामध्येच आपल्याला नांगरटी करून सण त्यानंतर त्या पाण्यानी जे मातीतलं पाणी असते ते वेपरायझेशन होऊन जाते त्याचं वाला बाष्पीभवन, आणि त्यानंतर मग ते रोटर फिरलं की त्याचा भुसा होतो. पण पावसाळ्यानंतर आपण त्या हिवाळ्यामध्ये करतो, सो त्यामुळे माती नाही निघत. सो तिथं ढेकार निघालेले आहे, त्यामुळे वरम चांगलं नसल्यामुळे आपण इथून पाणी जर सोडलं तर तिथे मधून फुटून जातात आणि पाणी जर ते फुटलं तर आपण इथून जातो पुढे पुढे पुढे. सो त्यामुळे पाय आपला या चालीमध्ये पडतो आणि गहू निघालेला तो सुद्धा डॅमेज होतो. सो अशा प्रकारे आहे, बघू शकता तुम्ही. आता ही चाळी सुद्धा फुल झालेली आहे. आता आपण ही बंद करू, ही चालू करू. फायनली मित्रांनो, आपला गव्हाचा जो प्लॉट आहे तिथं त्याला पाणी देऊन झालेलं आहे. आणि पाणी देताना यार म्हणजे आपल्याला याबद्दल काही नॉलेज नाही होतं, बट ज्या टायमाला ट्रिलर आणि रोटर चालते त्या टायमाला आपण जमिनीची लेवल ही एकसारखी करून घ्यायला पाहिजे. कारण की बघू शकतो तुम्ही इथला जो भाग आहे ना, हा स्लोप हा एकसारखा स्लोप आहे. सो इथून पाणी आपण सोडलं की ते पाणी डायरेक्ट तिथपर्यंत जाते. बाकी जर आपण इकडच्या साईडचं जे पाणी आहे इकडचा तुम्ही उतार बघू शकता असा आहे. त्यानंतर अजून चढाव करून टाकलेला आहे. त्यानंतर अजून पुढे गेल्यावरती असा गोलाकार भाग आहे. सो त्यामुळे पाणी एकसारखं उतरत नाही आहे. आणि त्याच भागात मध्ये काळी माती आहे. सो काळ्या मातीच्या मुळे तिथे जे ढेगार आहे अशी जी बघू शकतो तुम्ही, ही जी माती आहे ना अशी, सो ही अशी माती नाही आहे भुरसट. सो ही भुरसट माती काही पाण्याला अडवून ठेवते, पुढे जाऊ देत नाही. पण बाकी काळी माती पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होत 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 जो वरम आहे तो फुटून जातो आणि ते त्यामुळे भरपूर असं धावपळ धावपळ होते. म्हणजे खूप असं किचकट काम आहे गाईज. जर नेक्स्ट टायमाला जर म्हटलं की गहू लावायचं आहे, सो मी त्या टायमाला स्प्रिंकलचा यूज करेल, ठिबकसुद्धा नाही. कारण ठिबकनी खूप म्हणजे काही काही ठिकाणी राहून जाते, पण स्प्रिंकलनी म्हणजे आता आपण एवढा पट्टा घेतला की तेवढा भाग ओला होऊन जातो, मग नुसता दंडा पलटवत घेणं पडतो. सो त्यामुळे खूप चांगल्या प्रकारे अशी जमीन ही ओली होते. बाकी खूप साऱ्या म्हणजे अशा पाण्यामुळे बघा नाल्या कशा फुटून जात आहे मधून. सो अशा प्रकारे आहे गाईज गव्हाला पाणी देणं खूप किचकट असं आहे, असं ओपनचं पाणी देणं. सो आजचा ब्लॉग आपण इथे संपवूया आणि आपले कामसुद्धा झालेलं आहे. सो त्यानंतर आता आपण तिथं मागे जिथं मका लावायचा आहे तिथं आपला जो दंडा आहे तो खालती आहे, त्याला वरती करायचा आहे, बस एवढंच काम आहे. त्यानंतर आपण निघून जाऊ घरी, कारण की यार काही ते पाणी भरून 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 इतका जीव थकून जातो, बाप रे बाप. सो चला भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये. उम्मीद करतो तुम्हाला आपला आजचा हा ब्लॉग video नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन नवीन ब्लॉग व्हिडिओ. तोपर्यंत बाय, टेक केअर, श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश.